कृत्रिम पावसाचं केंद्र सोलापूर इथं सुरू करण्यास केंद्र सरकारनं ग्रीन सिग्नल दिलाय. त्यासाठी दुष्काळग्रस्त भागात कृत्रिम पाऊस पाडण्याची यंत्रणा सज्ज आहे. मात्र या प्रकल्पाबद्दल हवामानाचे अभ्यासक आणि नागरिकांमध्ये नाराजीचा सूर आहे. काय कारण आहे जाणून घेऊयात या रिपोर्टमधून. सोलापुरात एकीकडे पावसाच्या जोरदार सरी बरसतायत, तर दुसरीकडे कृत्रिम पाऊस पाडण्यासाठी जोरदार तयारी सुरू आहे. 250 कोटी रुपये खर्च करून हे कृत्रिम पावसाचे प्रयोग केले जाणार आहेत. केंद्र सरकारनं दिलेल्या परवानगीनंतर त्यासाठी 150 कोटी रुपयांचं विमानही खरेदी केलं जाणार आहे. आणि त्यातही इतका पैसा वाया घालवूनही कृत्रिम पाऊस पडेल याची खात्री नसताना कोट्यवधी रुपये का वाया घालवले जात आहेत हा प्रश्न हवामान तज्ज्ञांनी विचारलाय.
इनफॅक्ट महाराष्ट्रामध्येच कृत्रिम पावसाचा प्रयोग करण्याची काही आवश्यकता नाही आहे. एका बाजूला IMD सांगताय की 97% पाऊस होणार आहे यावेळेस, आणि त्याच्यावर अविश्वास दाखवून IITM सांगताय की आम्हाला कृत्रिम पावसाचा प्रयोग करायचा आहे. गेले 30 वर्षापासून आपण प्रयोगच करतो आहोत आणि आतापर्यंत करोडो रुपये जे आहेत ते कृत्रिम पावसाच्या प्रयोगावरती खर्च झालेले आहेत.
90 दिवसांचा हा प्रयोग सप्टेंबर महिन्यातही केला जाणार आहे. ज्यावेळी पावसाळी ढग अत्यंत कमी असतात, त्यामुळे पैशाचा अपव्यय तर होईलच, पण मातीचं प्रदूषणही होईल अशी भीती जाणकार व्यक्त करतायत.
कृत्रिम पावसाच्या प्रयोगामध्ये जे केमिकल्स वापरले जाणार आहेत त्याच्याने शेतीचं प्रदूषण होण्याची शक्यता आहे. ऑस्ट्रेलियामध्ये यामुळे बॅन आणलेला आहे की कृत्रिम पावसाचे प्रयोग जे आहेत ते ऑस्ट्रेलियामध्ये केले जात नाही, कारण मृदा प्रदूषण होतं.
विशेष बाब म्हणजे सोलापुरात विमानतळ नसल्यानं कृत्रिम पावसासाठी विमान पुणे अथवा औरंगाबादहून धावणार आहे, म्हणजे तोही अतिरिक्त खर्च आलाच.
खऱ्या अर्थाने जर तुम्हाला डेव्हलपमेंट करायची असेल तर या ठिकाणचा भिजत गोंगडा पडलेला विमानतळाचा प्रश्न असेल, रस्त्याच्या सुविधाचा प्रश्न असेल किंवा स्मार्ट सिटीसारखा गेल्या 3 वर्षापासून नुसतीच घोषणा केलेला प्रश्न असेल, या ठिकाणी जर तुम्ही पैसे घातले तर निश्चितपणे सोलापूरच्या लोकांच्या विकासासाठी ते पैसे येतील.
सोलापूर जिल्ह्यात गेल्या 3 वर्षात बऱ्यापैकी पाऊस झाल्याची आकडेवारी आहे. शिवाय उजनी धरणाच्या पाण्यावरच सोलापूरकरांची तहान भागवली जाते. त्यामुळे कृत्रिम पावसाचा हा घाट कशासाठी आणि कुणासाठी घातलाय हा प्रश्न उपस्थित होतोय.
ह्या संदर्भात जो काही खर्च होणार आहे तो शेतकऱ्यांवरती खर्च करावा, इथलं विमानतळ जे आहे ते सुधारण्यासाठी खर्च करावा, अशीच भूमिका नागरिकांमधून समोर येते. त्यामुळे या प्रकल्पाला नक्की फायदा होणार का हाच खरा प्रश्न आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अनिल कांबळेसह सागर सुरवसे, news18 lokmat, Solapur.